नाही हे बघा आंदोलनकर्ते ज्या बाबीकरिता आंदोलन, आंदोलन करतात त्या सरकारनी पूर्ण केल्या असं त्यांना वाटत असेल त्यांचं समाधान झालं असेल आणि त्यांनी आंदोलन मागे घेतलं असेल तर मी त्यांचं अभिनंदन करीन आणि सरकारने त्यांना समाधानी केलं त्याबद्दल सरकारचंही अभिनंदन करेन पण महत्त्वाचा प्रश्न इथे आहे की कालपर्यंत सगळे सोयऱ्याबद्दलच्या व्याख्येबद्दल जे काही बोलल्या जात होतं मी कालपर्यंतसुद्धा आपल्याशी बोलताना बोलत होतो की सगळे सोयरे म्हणजे काय तर वडील आजोबा आणि पंजोबा यांच्या शैक्षणिक आणि महसुली कागदपत्रावर जी जात लिहिलेली असेल ती त्याच्या मुलांना आणि नातवंडांना लागत असते तेच कालच्या ते राजपत्रामध्ये दिलेलं आहे नवीन काय दिलं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्हाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आता समाज त्या राजपत्राचा अभ्यास करेल समाज त्या राजपत्राचा अभ्यास करेल आणि ठरवेल की आपल्याला काय मिळालं आणि काय नाही मिळालं नंतर लोक त्याच्यावरती प्रतिक्रिया देतील मी तुम्हाला आधी सांगितलं मी मी जे म्हणत होतो तोच दुसरा दुसरं काहीतरी नवीन काही नाही हे बघा की आता आमच्या कुठल्याच बाबीला धोका बसलेला नाही ओबीसी समाजाशी सरकारने धोका केलेला नाही सरसकट कुंड्यांचे प्रमाणपत्र दिले नाही आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसीच्या आरक्षणातून ना आरक्षणही दिलेलं नाही त्याच्यामुळे आमच्याशी कुठं धोका झालेला नाही त्याच्यामुळे आम्हाला आता मुंबईला कूच करण्याची काही गरज नाही आहे आम्ही समाधानी आहोत सरकारने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला आम्हाला जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला आणि ओबीसी समाजावर कुठेही अन्याय केला नाही त्याबद्दल मी सरकारचे संपूर्ण ओबीसी समाजातर्फे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी